दिवाळीच्या <clears throat> आपल्या मित्रांना खूप खूप अशा <clears throat> शुभेच्छा. अं, एक कविता मला आठवली होती, असं शेतात बसत असताना बसेल असताना आम्हाला ती आठवली, तर अं, मी ती सादर करतो. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. करू कर जे आपल्या <clears throat> जीवनात अ, काही संकट आले ते आले ते सोडून द्यायचे, जाळून टाकायचं त्या गोष्टीला, ते मनात धरायचं नाही.
हम्म.
<clears throat> रोप लावायचे या अटीवर पुन्हा, रोप लावायचे या अटीवर पुन्हा, भर उन्हाळ्यात झोपले पाहिजे, भर उन्हाळ्यात हे झोपले पाहिजे. प्रत्येक माणसानं एक दरवर्षी एक हे झाड आपल्या शेतात लावलं पाहिजे.
लावलंच पाहिजे ऑक्सिजनसाठी आणि गरजेची आहे, वृक्ष लागवड ही झालीच पाहिजे.
आणि त्यात त्यात पण पुन्हा वडाचं हे झाड आपण आपल्या शेतात लावलं पाहिजे. कारण का मी हा
ठीक. माझ्या शेतामध्ये दोन झाडं आहे सर. मी आणि ब आणि अजून शंभर शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की बापा अं, सगळ्यांनी वडाची वृक्ष लागवड झाली पाहिजे, कारण वड हे अं, पृथ्वीसाठी आणि आपल्या सर्वांसाठी ऑक्सिजनासाठी हे योग्य झाड आहे आणि या झाडापासून जास्त ऑक्सिजन आपल्याला मिळतो.
उत्तम, एक नंबर बोलले. कारण अ, वडाचं झाड हे काय माहिती का, चोवीस तास हे ऑक्सिजन देणार आहे बरं का, रात्री पण आणि दिवसा पण, इतर झाडापेक्षा.
हो,
नाही, मी तसं नाही म्हणत, बाकीचेही झाडं चांगले आहेत, पण वडाचं झाड हे चोवीस तास आपल्याला ऑक्सिजन देतं.
वडाचं
इथून बोलले ना ते अगदी बरोबर बोलले. आणि वडाच्या झाडाच्या श- अ, आपण जर शेतामध्ये लावलं तर त्याच्यात पाणी साठवून श- अ, ठेवण्याची क्षमता सगळ्यात जास्त आहे.
पाणी क्षमता आहे, ही गोष्ट खरी.
तर आपल्या सर्व
आणि खरं तर शेतकरी बांधवांसाठी माझी ही विनंती आहे की त्यांनी खरोखर वृक्ष लावलेही, बाकीचेही लावा आणि वडाची वृक्ष लागवड शंभर टक्के करा, कारण वड हा आपल्या शेतकऱ्यासाठी कधीही फायदेशीर आहे. भले तुम्ही कुठेही वृक्ष लागवड करा, वडाची करा, पण व्यवस्थित आहे. आणि वडाच्या झाडामुळं काय होतं, अं, सगळ्यांना, पशु प्राण्यांना, आपल्याला सगळ्यांना वृक्ष अं, वडाची लागवड जर मिळाली तर अं, सगळ्या सर्वांना ऑक्सिजन मिळेल, जनावरांसाठीही मिळेल, आपल्यासाठीही मिळेल. आणि हेच आरोग्य आहे आणि ह्या आरोग्याला सगळेजण हे करा.
घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. लोक धावून येतील शब्दावरी, लोक धावून येतील शब्दावरी, वागणे आपले चांगले पाहिजे. काय माहिती का, आपलं वागणं आपलं वागणं चांगलं असलं ना तर आपल्या लोक, बरोबर आहे की नाही?
ही गोष्ट खरी. वागणे आपले, हा नाही, वागणं आपलं चांगलं पाहिजे.
वागणे आपले चांगले पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यात शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि शेअरही करा आणि सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉन बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका.
ठीक, धन्यवाद.